Hello everyone, भारतात सर्वत्र सर्व पशुपालक हे एका समस्येला सामोरे जातात. ती समस्या म्हणजे पशुने दूध न देणे किंवा पशूंचे दूध कमी होणे. यावरती सोल्युशन म्हणून एल आर फार्मास्युटिकल्सचं एक प्रोडक्ट आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे L R milk plus. L R milk plus हे संपूर्णतः आयुर्वेदिक आणि सुरक्षित असे एक गॅलेक्टगॉग प्रोडक्ट आहे. गॅलेक्टगॉग म्हणजेच पशूंचे दूध वाढवणारे प्रोडक्ट. तर या प्रोडक्टमुळे अनेक फायदे आहेत, जसं पशूंच्या दुधांचे प्रमाण वाढणे, दुधामधील फॅटचे प्रमाण वाढणे, एस एन एफ देखील वाढणे आणि हे प्रोडक्ट पान्हा सोडण्यास देखील मदत करतं. या प्रोडक्टची खास बात म्हणजे एकदा ह्या प्रोडक्टचा एक डोस म्हणजे पाचशे ग्रामचा हा डब्बा, ज्याच्यामध्ये पन्नास पन्नास ग्रामचे दहा असे पॅकेट्स आहेत, तर हा दहा दिवसाचा डोस जर कंप्लीट केला तर जे वाढलेले दूध आहे हे दीर्घकाळ म्हणजे अडीच ते तीन महिन्यापर्यंत याचा रिझल्ट टिकून राहतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरले. बऱ्याचशा शेतकऱ्यांना, पशुपालकांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये या प्रोडक्टमुळे खूप फायदा झाला आणि अशाच काही शेतकऱ्यांचे रिव्ह्यूज या अशाच काही पशुपालकांचे, दुग्ध व्यावसायिकांचे मनोगत आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हा नमस्कार, माझं नाव सतीश संजय मोरे आहे. मी गाईचा व्यवसाय करतो, दूधपालनचा. माझं बरंच दूध कमी होतं, तर मिल्क प्लस खाल्ल्याच्यानंतर मिल्क प्लस खाल्ल्यानंतर गाईचं दूध बरंच वाढलेलं आहे. दोन तीन लिटरचा फरक पडलेला आहे. माझा व्यवसाय भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मिल्क प्लस खरंच खूपच छान आहे. एल आर फार्मास्युटिकलचं हे मिल्क प्लस आहे, खूपच अतिशय खूप छान आहे.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे. माझा दुधाचा व्यवसाय आहे व माझ्याकडे गाई म्हशी दोन्ही प्रमाणात आहेत व काही दिवसापासून माझ्या गाई म्हशीचे दूध प्रमाण जरा कमी झाल्यामुळे मला मुबलक दाम भेटेना गेला व त्याच्यामुळे मी एल आरचे मिल्क प्ल मिल्क प्लस पावडर वा देण्यास सुरुवात केली. त्याच्यामुळे माझ्या गाई म्हशीमध्ये जरा फरक जाणवला व दुधाचे प्रमाण वाढले आणि आज मला मुबलक दाम भेटायला व चांगलं दूध यायल्यामुळे फायदा झाला.
नमस्कार, माझं नाव उषा सावने. मा आमच्याकडच्या म्हशीचं दूध पहिले माझे मिस्टर आणि माझा मुलगा काढत होता, पण जेव्हापासून मी दूध काढायला लागले तेव्हा पान्हा कमी झाला म्हशीचा. त्यानंतर मी एल आर फार्माचं मिल्क प्लस नावाचं प्रोडक्ट जेव्हापासून मी यूज केलं तेव्हापासून म्हशीच्या दूधवाढीमध्ये फरक पडला आणि म्हशीचा पान्हाही सुटायला मदत झाली, दूध पण वाढलं.
नमस्कार, माझं नाव अमोल घनसावंत आहे. माझ्याकडे सात गाय आहेत. पहिलं माझी गाय सात लिटर दूध द्यायची, पण मी एल आर मिल्क प्लसचं पावडर यूज केल्यामुळे माझी गाय नऊ ते दहा लिटर दूध देत आहे. आणि दोन महिन्यापूर्वी मी हे का पावडर यूज केलं आणि आतापर्यंत दूध टिकून आहे.
नमस्कार, अ, माझे नाव ज्ञानेश्वर राखोंडे आहे आणि माझा दुग्ध व्यवसाय आहे. माझ्याकडे चार गाई, दोन अ, म्हशी आहेत आणि मी हे पूर्ण दूध डेअरीला देत असतो. तर माझ्याकडे अ, भाव कमी भेटत होता दुधाचा आणि त्याच्यामध्ये फॅटसुद्धा कमी होता, तीन ते चार टक्केच फॅट होता. जेव्हा दोन महिन्यापूर्वी मी एल आर मिल्क प्लस हे प्रोडक्ट यूज करीत होतो तर मला याचा खरंच रिझल्ट आला आणि आता माझ्या दुधामध्ये फॅटसुद्धा जास्त वाढला, चार ते पाच टक्क्यापर्यंत फॅट गेला आणि दूधसुद्धा वाढले आणि मला भावसुद्धा अ, दुधाला चांगला लागला आणि दूधसुद्धा वाढले. तर खरंच हे एल आर मिल्क प्लस हे चांगलं प्रोडक्ट आहे आणि मी आतापर्यंत हेच यूज करीत आहोत.
तर या व्हिडिओमध्ये आपण पाच अशा वेगवेगळ्या दुग्ध उत्पादक पशुपालकांकडनं आपलं product L R milk plus या प्रोडक्टबद्दल रिव्ह्यूज ऐकले. असे अनेक शेतकरी पशुपालक असे आहेत ज्यांना या प्रोडक्टमुळे एल आर मिल्क प्लसमुळे त्यांच्या दुग्ध व्यवसायात खूप फायदा झाला. तर तुम्ही देखील या प्रोडक्टचा फायदा घ्या आणि आपलं दुग्ध उत्पादन वाढवा. धन्यवाद.